राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, पण यामध्ये अनेक ठिकाणी नेते आणि कार्यकर्त्यांवर जीवघेणे हल्ले झाल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यातच बीड जिल्ह्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. त्यानंतर आता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना उपचारासाठी अहिल्यानगरमधून पुण्याला हलवण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर रात्री नगर सोलापूर महामार्गावर मांदळी गावाजवळ अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला होता. हॉटेलमध्ये जेवण करून नगरकडे निघाल्यानंतर रात्रीच्या वेळी दहा ते पंधरा जणांनी तोंडाला रुमाल बांधून लाठ्या, तलवार, पिस्तूल आणि सत्तूरने अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात राम खाडे यांच्यासह त्यांचे तिघे सहकारी गंभीर जखमी झाले होते. सर्व जखमींना तात्काळ नगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र खाडे यांची प्रकृती अधिक बिघडत असल्याने त्यांना पुढील उपचारांसाठी पुण्यात हलविण्यात आले. हल्ल्याच्या ठिकाणाहून पळताना एका हल्लेखोराच्या हातातून सत्तूर खाली पडल्याची माहिती असून घटनास्थळावरील व्हिडिओमध्ये सत्तूर असल्याचं दिसतंय. दरम्यान हा हल्ला राजकीय द्वेषातून करण्यात आल्याचा दावा खाडे यांचे सहकारी दीपक खिळे यांनी केलाय. खाडे यांनी अनेक भ्रष्टाचारांचे उघड करून तक्रारी केल्यामुळेच हा जीवघेणा हल्ला घडवून आणण्यात आल्याचेही त्यांनी आरोप केलाय. त्यामुळे हल्लेखोरांसह हल्ला घडवून आणणाऱ्याला अटक करावी अशी मागणी खिळे यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत कोणताही गुन्हा दाखल झालेला नव्हता. तर यांना प्रकृती चिंताजनक झाल्याने अहिल्यानगरमधील रुग्णालयातून त्यांना तातडीने पुण्यात हलविण्यात आले. राम खाडे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बीड जिल्ह्यातील नेते आहेत. ते आष्टी विधानसभा मतदारसंघातील राजकारणात ते सक्रिय असतात. त्यांनी भाजपा आमदार सुरेश धस आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर अनेकदा गंभीर आरोप केलेले आहेत. आष्टी येथील देवस्थान जमीन घोटाळा प्रकरणात त्यांनी आवाज सुद्धा उठवला होता. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.